असं सुद्धा म्हणाले की मी राज ठाकरेंशी बोललेलो आहे राजसाहेब ठरवतात आणि सन्मान्य राजसाहेबच मांडतील आणि आमच्या पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते ते मांडतील बाकी कोणी नाही मुळात असं आहे की उद्या निवडणूक आयोगाकडे जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इवन भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदेगड अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी पक्ष शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष या सगळ्यांना पत्र पाठवलेलं होतं की या निवडणुकीची सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये जे चुका आहेत जे फ्लॉज आहेत ते दुरुस्त करण्यासंदर्भात आणि या सगळ्यांना पत्र पाठवलं तसंच काँग्रेसला पत्र पाठवलेलं होतं उरला विषय महाविकास आघाडीचा याच्यामध्ये काही संबंध नाही हा फक्त उद्याच्या जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्मान्य राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाच्या अधिकृत प्रवक्ते आज बैठकीमध्ये काही चर्चा झाली का या संदर्भात आजची बैठक वेगळ्या कारणासाठी होती का जी तुम्हाला जे अपेक्षित आहे त्या त्याच्यावर उत्तरं दिली की राज आमच्या पक्षाची भूमिका हे आम्हीच मांडतो आमचे प्रवक्ते मांडतील सन्मान्य राजसाहेब ठाकरे मांडतील बाकी कोणी नाही म्हणाले की मुंबईत जास्तीत जास्त महाविकास आघाडी पण संजय राऊत ठाकरे संजय राऊत असं सुद्धा म्हणाले की मी राज ठाकरेंशी बोललेलो आहे आणि राज ठाकरे असं म्हणाले म्हणजे जी राज ठाकरेंची जी इच्छा आहे आमच्या पक्षाची भूमिका ही सन्मान्य राजसाहेब ठरवतात आणि सन्मान्य राजसाहेबच मांडतील आणि आमच्या पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते ते मांडतील बाकी कोणी नाही आता ह्याच्यापेक्षा स्पष्ट अजून काय सांगू तुम्हाला आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडणार दुसरं कोण कसं मांडे मांडू शकेल सन्मान्य जे म्हणणं आहे ते आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतील किंवा सन्मान्य राजसाहेब मांडतील इतरांनी कोणीही नाही आणि यापुढेही आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडू दुसरं कोणी नाही मला असं वाटतं विषय उद्याची जी निवडणूक आयोगाची जी बैठक आहे ज्याची शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित पर होता परिस्थिती मलाच उद्या कळेल उद्या, उद्या सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही बोलवलेलं आहे आम्ही इव्हन भारतीय जनता पक्षालाही पत्र पाठवलं शेवट असं आहे निवडणुका पारदर्शीपणे होणं ही सगळ्याच पक्षांची जबाबदारी एकटी काय आमची नाही किंवा एकटी काय सगळ्या पक्षांची जबाबदारी त्यामुळे आम्ही सगळ्यांना या उद्याच्या जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही सर्व पक्षीय लोकांना निमंत्रण पाठवलेलं हो आहे आज ठाण्यात देखील मोर्चा आहे शिव ठाकरे गटाचा आणि मनसेचाही मोर्चा सगळे लोक सामील होणार काँग्रेस राष्ट्रवादीने देखील पाठीमध्ये चांगली गोष्ट आहे ना मी तुम्हाला ते सांगितलं सिस्टीम चांगली व्हावी ही काय फक्त एकट्या मनसाची किंवा एकट्या विरोधी पक्षाची जबाबदारी नसते सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी असते त्यामुळे सगळे जण त्याच्यामुळे सामील झाले पाहिजेत आमची भूमिका आहे संदीप ने आता अत्यंत स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं उद्या जे निवडणूक आयोगाकडे आम्ही जाणार आहोत त्या निवडणूक आयोगामध्ये जाण्यासाठी सर्वपक्षीय शिक्षण मंडळ असावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील होतो आणि त्याप्रमाणे सन्मान्य पवारसाहेब शरद पवार साहेब सन्मान्य उद्धवसाहेब सन्मान्य राजसाहेब सन्मान्य हर्षवर्धन सकपाल साहेब सन्मान्य वर्षा गायकवाडजी सन्मान्य प्रकाश रेड्डी सन्मान्य सुभाष लांडे रईस खान समाजवादी पक्ष एक असे सर्व पक्षीय त्या ठिकाणी शिष्टमंडळ आहे आणि त्याची यादी आता आम्ही पाठवतो आहोत त्याच्यामुळे या राज्याच्या निवडणुका पारदर्शक व्हाव्यात या राज्यातल्या लोकांच्या मनामध्ये असणारे संभ्रम सगळा दूर व्हावा राज्यातील लोकांना वाटलं पाहिजे ती निवडणूक अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे आणि म्हणून काही आक्षेप आमच्या सगळ्यांची निवडणूक आयोगाकडच्या बाबतीमध्ये होते आणि मग निवडणूक आयोगाला सगळी माहिती द्यावी इतमूत आणि त्यांच्याकडून उत्तरं घ्यावी आणि ही ही निवडणूक पारदर्शकपणे पार पाडव यासाठी होतं त्यासाठी सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस सन्मान्य अजितजी पवार सन्मान्य एकनाथजी शिंदे या तिघांनाही निमंत्रण त्या उद्याच्या निवडणूक आयोगाच्या भेटण्यासाठी दिलेलं होतं त्याप्रमाणे लेखी निवेदनं दिलेले आहेत असं पण नाही मी तुम्हाला लेखी पत्र देऊ शकतो लेखी निवेदन दिलेली ले आहेत आणि लेखी नावं सुद्धा आम्ही पाठवलेली आहेत त्यामुळे आता कोण येतील कोण येणार ते पण आम्ही जाणार आहोत बसी काही सगळ्यांनी सांगितलं आम्ही येतो म्हणून सांगितले आता भारतीय जनता पक्ष शिंदेगड आणि आजित पवार गटाचा अजून काही पाहिले नाही मला असं वाटतं की त्यांची आज काहीतरी टेस्ट आहे ते कालच आम्हाला बोलत होते तर ते टेस्टला गेलेले आहेत ते थोड्या वेळाने मोर्चा काढताना सांगितलंय आमची अल्पसंख्याक मुळात असं कुठलेही काँग्रेसकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला नाहीये त्यामुळे हे बोलण्याला काही अर्थ नाही ना आम्ही जर कुठला प्रस्ताव पाठवला मग हर्षवर्धन सकपाळ साहेब बोलले तो गोष्ट वेगळी असा प्रस्तावच आमच्याकडनं गेलेला नाहीये त्यामुळे त्याच्याविषयी बोलायची काही गरजच नाहीये मुंबई महापालिका महाविकास मुळात मी तुम्हाला सांगितलं या संदर्भातली जी भूमिका असेल ती सन्मान्य राजसाहेब ठाकरे ठरवतील आणि ते योग्य वेळी तुम्हाला सांगतील आता हा विषय चर्चेचा नाही आहे त्यामुळे याच्यावर चर्चा झालेली नाही गणेश प्रक्रियेमध्ये जी चूक राजकीय पक्ष मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत ही काय फक्त विरोधी पक्षाची भूमिका असू शकत नाही ना लोकशाहीमध्ये सगळे राजकीय पक्ष म्हणजे सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असतील या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाची सुद्धा तेवढीच इन्व्हॉल्वमेंट पाहिजे आणि आमची भूमिका हीच आहे की पारदर्शी निवडणुका झाल्या पाहिजेत याच्यासाठीच आम्ही निवडणूक आयोगाकडे जातोय याच्या आधी, आधी सुद्धा नांदगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सा नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ दोनदा भेटून आलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि आता उद्या सर्व पक्षीय शिष्टमंडळ जाणार आहे मुळात निवडणुका पारदर्शी झाल्या पाहिजेत ही मला असं वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाची प्रत्येक घटकाची भूमिका असली पाहिजे गणेशोत्सवप्रमाणे आता छट पूजे जाण्याची देखील तयारी ही मुंबई महापालिकेने तयारी सुरू केलेली आहे काय वाटतं की गणेशोत्सवप्रमाणे जवळपास सात ठिकाणी आता छट पूजा केली जाणार आहे मुंबईत मला असं वाटतं छट पूजा करायला आमचा कधीही विरोध नव्हता पण त्याच्या मागे जर एखाद्या राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला त्या गोष्टीला आमचा विरोध होता आणि सन्मान्य राजसाहेबांनी भूमिका वेळोवेळी स्पष्ट केलेली असेल काय काय माहितीये का तुम्हाला कोणतेही अर्थ काढायला तुम्ही फ्री आहात जे अर्थ काढायचे ते काढा झाली म्हणून तुम्ही जाहीर करा आमचं म्हणणं आहे अजून <laughs> निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत सुप्रीम कोर्टाने सांगितलं एकतीस तारखेच्या जानेवारीच्या जा पूर्वी घ्या पण त्याच्या पुढे एक लाईन आहे निवडणूक आयोगाची तयारी झाली असेल तर ही लाईन तुम्ही विसरताय आणि त्याच्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे तीही तुम्ही पाहताय मराठवाड्यामध्ये अतिग्रस्त पूरग्रस्त झाल्यामुळे त्याच्यामुळे निवडणुका झालेल्या नाही त्याच्यामुळे जरतरवरती तुम्ही आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत जाणार का काँग्रेसला आम्ही निमंत्रण दिले का ते आम्हाला घेणार का आम्ही त्यांना घेणार का हे निरर्थक परिषद तुम्हीच उठवताय आणि तुम्हीच बोलताय तर मला वाटतं त्याच्यावरती असं थोडंसं तुम्ही बंधन घाला उद्या आमची जी तिकडे त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला भेटणार आहोत त्याच्यानंतर साडेबाराला निवडणूक आयोग दीड वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला या सर्व नेते मंडळींची पत्रकार परिषद पण आहे तिकडे मी तुम्हाला निमंत्रण देतो तुम्ही तिकडे पण या काल आता झाला एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस माझी शाळा साल, सुंदर योजना चालू केली होती पण आता त्यांच्याकडे मुख्यमंत्री मला वाटतं या विषयावरती निश्चितपणे आता आजचा विषय जो आता तो महत्वाचा आहे ही एक हिंसा चांगली होती त्या योजनेवरती निश्चितपणे आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी बोलतो